नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक Nirbhid Samratचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samratमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी आहे मुंबई येथून. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने राज्यातील सर्व अंशतः अनुदानित व विना अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान मिळावे या मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व आंदोलक ढगफुटी सदृश्य पावसातही आझाद मैदानावर बसून आहेत. पडत्या पावसात महिला शिक्षिकाही खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. शासन आणखीन किती दिवस राज्यातील विना अनुदानित शिक्षकांची अवहेलना करणार आहे हा प्रश्न या पुरोगामी महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना पडलेला आहे. जोपर्यंत शिंदे पवार फडणवीस सरकार राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. आम्हाला आता आश्वासन नको, ठोस कार्यवाही हवी आहे या पवित्र्यात शिक्षक आहेत, असे कृती समितीचे मुंबई अध्यक्ष संजय डावरे सर म्हणाले. यावेळी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष संग्राम कांबळे, पुंडलिक रहाटे काका, राजेंद्र मोरे, Bindge sir, Sawanta Mali sir, Pansare sir, Sandeep Kamble, Dhanaji Salunkhe, Gulab Pal, Shilpa C, Rohini Maske, Ganesh Jagade, Nilesh Pawar, Sujata Parab, Rathod madam यांसह हजारो अंशतः अनुदानित बांधव यावेळी आझाद मैदानावर उपोषणस्थळी बसून आहेत.
नमस्कार. 27 जूनपासून महाराष्ट्रातील सर्व शिक्षक प्रचलित अनुदानासाठी शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासित केलेलं होतं की आमचा जसं आचारसंहिता सुरू होईल, आचारसंहिता संपल्यानंतर प्रचलित अनुदान जी आर करू. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. लोक या ठिकाणी बसलेले आहेत. आज पावसामध्ये देखील या ठिकाणी सर्व महिला वर्ग आणि सर्व महाराष्ट्रामधले शिक्षक या ठिकाणी, परंतु शासनाला विनंती आहे की जो तुम्ही आमचा शब्द दिलेला आहे तो शब्द तुम्ही या ठिकाणी पाळावा आणि त्वरित जो काही प्रचलित अनुदानाचा GR आहे तो माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, माध्यमिक असो, सर्वांना तो GR काढावा. जो काही विनाअनुदानित कलंक या ठिकाणी ते फक्त शिंदे सरकार शकेल असं आम्हाला या ठिकाणी त्यांनी दिलेल्या बैठकीमध्ये जो विश्वास होता तो विश्वास पात्र ठरवतील अशा प्रकारचं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि निश्चितच जर का याच्यामध्ये कुठे जरी आम्हाला थोडंसं जरी कोणकोण लागली तर सोमवारपासून याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आणखी मोठ्या प्रमाणावरती आंदोलन होईल आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, याची फक्त सर्वांनी.